तर तुम्ही जे संगीत ऐकता ना आवडीने, ते देखील तुमच्या माइंडला रिप्रोग्राम करतंय. तुम्हाला जर याची परीक्षा घ्यायची असेल ना, तर तुम्ही तुमच्या कॉलेजच्या आयुष्यातलं ज्या गाण्यासोबत एखादी निगेटिव्ह मेमरी कनेक्ट आहे ते गाणं आत्ता ऐकून बघा. तुम्ही एका क्षणामध्ये 10-15 वर्षपूर्वी तुमच्या त्यावेळेसच्या दुःखद क्षणामध्ये जाल. सो आपण कुठलं संगीत ऐकतो ते देखील खूप अत्यंत महत्वाचं आणि विचारपूर्वक आपण ऐकायला पाहिजे. आणि जर तुमच्या मनाला तुम्हाला हायर व्हायब्रेशनवरती न्यायचं असेल तर तुम्हाला साधारणतः 528 हर्ट्स किंवा 432 हर्ट्सचं संगीत ऐकायला पाहिजे. याच्या म्युझिक ट्रॅक्स गुगलवरती, इंटरनेटवरती प्रचंड प्रमाणात अवेलेबल आहे. सो आज तुम्ही प्रयोग करून बघा, रात्री झोपताना तुम्ही एक सायलेंट म्युझिक ट्रॅक 432 हर्ट्सचा किंवा 528 हर्ट्सचा तुम्ही ऐकून बघा आणि तुमच्या मनाला कशा प्रकारची शांतता भेटते ते बघा. येस, आणि हा साधारणतः व्हिडिओ तुमच्या अशा मित्रापर्यंत पाठवा ज्याला खूप सॅड सॉन्ग ऐकण्याची सवय, कारण या सॅड सॉंग्समुळे त्याच्या आयुष्यामध्ये आणखी जास्त दुःख तो इन्व्हाइट करतोय. सो याच प्रकारच्या रील्ससाठी मला फॉलो करा, या रीलला सेव्ह करा आणि तुमच्या त्या मित्राला नक्की आत्ता शेअर करा.